वर्षा ऋतू सुरू झालेला आहे आणि वर्षा ऋतूचा आनंद घ्यायला प्रत्येकालाच आवडतं. छान पावसामध्ये भिजावं, हिरवीगार झाडी, धबधबे यांचा मनमुराद आनंद घ्यावा. सोबतीला छान गरमागरम चहा, कॉफी, कांदा भजी हे सर्वच आपल्या मनामध्ये आपण मनसुबे तयार केलेले असतील. परंतु पावसाळा सुरू झाला की सोबतच सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, त्यानंतर जुलाब, कावीळ यांसारखे आजार देखील सुरू होत असतात. सोबतीला डेंग्यू, मलेरिया. परंतु वर्षा ऋतूचा जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर या वर्षाच्या काही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आहार विहारामध्ये थोडेसे बदल करा आणि निश्चितच तुम्हाला या पावसाचा मनमुराद आनंद लुटता येईल. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. आला पावसाळा आरोग्य सांभाळा. पावसाळ्यात आपण आपलं आरोग्य कसं सांभाळायचं, आपला आहार विहार कसा असला पाहिजे याबाबत आज आपण बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. पावसाळ्यात आपली दिनचर्या कशी असली पाहिजे? आपण सकाळी लवकर उठलं पाहिजे. बाहेर पाऊस चालू असतो, चिखल झालेला असतो, फिरायला बाहेर पडता येत नाही. तर आपण घरातल्या घरात थोडंसं योगा, प्राणायाम वगैरे केलं तर आपल्याला निश्चितच उत्साह वाढू शकतो. त्यानंतर आपण आंघोळीसाठी उन्हाळ्यामध्ये जर थंड पाण्याने आंघोळ करत असाल तर पावसाळ्यात आपण कोमट किंवा गरम पाण्याने आंघोळ करायची आहे. कारण सर्वात प्रथम आपण बोलूया आपला आहार कसा असला पाहिजे. तर पावसाळ्यात पचनशक्ती कमी झालेली असते आणि बाहेर पुरेसा सूर्यप्रकाश नसतो आणि अन्न पचण्यासाठी जो अग्नी लागतो तो बाहेर देखील नसतो आणि आपल्या शरीरात देखील नसतो. सर्व थंडावा निर्माण झालेला असतो. त्यामुळे पावसाळ्यात आपण जे पण काही खाल्लं ते गरम ताजे अन्न असलं पाहिजे आणि पौष्टिक अन्न आपण खाल्लं पाहिजे. आता त्यामध्ये पौष्टिक अन्न म्हणजे मग कोणकोणते आहेत? तर आपण एरवी हिरव्या पालेभाज्या खातो, परंतु पावसाळ्यात हिरव्या पालेभाज्या खाणं आपण टाळायचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये त्या पालेभाज्या ज्या असतात त्याच्या पानांवरती अळ्या पडलेल्या असतात आणि पावसाचं पाणी, कारले, गिलके, दोडके असे आपण फळभाज्या जे प्रकार आहेत ते फळभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. त्यानंतर व्हिटॅमिन सी युक्त फळं आपण पावसाळ्यामध्ये खाल्ली पाहिजेत. त्यानंतर लसणाचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. लसणामध्ये रोगप्रतिकारशक्ती तयार करण्याची क्षमता असते आणि लसूण हा थोडा उष्ण असतो, त्यामुळे आपल्याला अन्न पचण्यासाठी थोडंसं शरीरामध्ये उष्णता आवश्यक असते. त्यामुळे पावसाळ्यात आपण लसणाचा वापर करायचा आहे. आता पावसाळ्यामध्ये काय खायचं हे आपण बघितलेलं आहे की आपण व्हिटॅमिन सी युक्त फळं, फळभाज्या, त्यानंतर ताजे आणि पौष्टिक अन्न आपण खायचे आहे. पचायला सोपे असे पदार्थ आपण खायचे आहे. मुगाची खिचडी, मुगाचं कढण असं आणि जुनी जी कडधान्य आहे त्यांपासून तयार केलेली भाकरी आपण खाऊ शकतात. त्यानंतर काय खायचं टाळावं, पावसाळ्यामध्ये कोणते पदार्थ खाऊ नये ते आपण आता बघणार आहोत. हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर आहे थंड पदार्थ, 3 नंबर आहे शिळे पदार्थ, 4 नंबर आहे कोल्ड ड्रिंक्स, थंड पेय पदार्थ.
पावसाळ्यामध्ये शेपू, पालक यासारखे ज्या पालेभाज्या आहेत त्या आपण खाणं टाळावं, त्यामुळे आपलं पोट बिघडू शकतं. त्यानंतर आहे थंड पदार्थ, आईस्क्रीम, दही यासारखे थंड पदार्थ आपण टाळायचे आहे. त्यानंतर आहे शिळे अन्न. बऱ्याच लोकांना सवय असते रात्रीचं सकाळी गरम करून खायची, परंतु पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे आपण शिळं अन्न शक्यतो पावसाळ्यात टाळायचं आहे आणि ताजं आणि पौष्टिक अन्न आपण पावसाळ्यामध्ये सेवन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला थंड पेय पदार्थ जे कोल्ड्रिंक्स वगैरे आहे जे आपण उन्हाळ्यामध्ये सतत घेत होतो, परंतु पावसाळ्यामध्ये कोल्ड्रिंक्स वगैरे हे पूर्णतः टाळायचे आहे. त्याऐवजी आपल्याला गरम गरम आलं टाकून चहा आपल्याला घ्यायचा आहे, दुधामध्ये हळद टाकून ते आपल्याला प्यायचं आहे. त्यामुळे आहारामध्ये आपल्याला हा थोडासा बदल आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाणी हे उकळून थंड करून मगच प्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये दूषित पाण्याचं प्रमाण वाढलेलं असतं आणि दूषित पाणी पिल्यामुळे अनेक आजार आपल्याला होत असतात. त्यामुळे आपल्याला पाणी हे उकळून थंड करून मगच प्यायचं. बाहेर जाताना देखील आपल्याला घरून पाण्याची बाटली भरून न्यायची आहे. त्यानंतर छत्री, रेनकोट हे सतत आपल्यासोबत असलं पाहिजे पावसाळ्यात. आणि बाहेरून आल्यानंतर साबणाने हातपाय कोमट पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे, ज्याच्यामुळे जंतुसंसर्ग आपल्याला होणार नाही आणि आपण पावसाळ्यात देखील फिट राहू शकतो. त्यानंतर पावसाळ्यामध्ये कपडे हे आपल्याला सिंथेटिकचे पटकन वाळणारे सुती असे कपडे आपल्याला घालायचे आहे. जास्त जाड कपडे पावसाळ्यात वापरायचे नाही, कारण पुरेसा सूर्यप्रकाश नसतो, कपडे सुकत नाही आणि ओल्या कपड्यांमुळे आपल्याला जंतुसंसर्ग होऊ शकतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जे लहान मुलं आहेत त्यांचे देखील कपडे आपल्याला वारंवार बदलायचे आहेत आणि त्यांना देखील सुती कपडे आणि उबदार कपडे आपल्याला पावसाळ्यामध्ये घालायचे आहेत. तर 3 नंबरची फार महत्त्वाची गोष्ट आहे ती लक्षात ठेवायची. आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. पावसाळ्यामध्ये सर्वत्र पाणी साचलेले असते, गवत वाढलेले असते आणि त्या वाढलेल्या गवतामध्ये सरपटणारे प्राणी असतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या जीवाला देखील धोका निर्माण होऊ शकतो आणि जे अस्वच्छ वातावरण तयार झालेलं असतं त्यामुळे जंतुसंसर्ग वाढतो आणि डासांची उत्पत्ती होते आणि त्यापासून डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार उद्भवत असतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवायचा आहे. कुंड्यांमध्ये पाणी साचलेलं असेल, टायरमध्ये पाणी साचलेलं असेल तर ते रिकामे करायचे. आपल्या घरात देखील आपल्याला एक दिवस कोरडा दिवस आपल्याला पाळायचा आहे. त्या दिवशी घरातील सर्व पाण्याची जी भांडी आहेत ती रिकामी करायची आहे, घासून पुसून स्वच्छ करायची आहेत आणि दिवसभर ती भांडी कोरडी ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी त्यामध्ये पाणी भरायचे. असं आठवड्यातून एक दिवस आपल्याला कोरडा दिवस देखील पाळायचा आहे, ज्यामुळे काय होतं की जे डासांची उत्पत्ती होणारी असते ती थांबते आणि आपलं संरक्षण होत असतं. त्यामुळे कोरडा दिवस पाळणे, घराचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे हे काळजी आपल्याला पावसाळ्यात घ्यायचीच आहे.
झोपताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे पावसाळ्यामध्ये की पलंग किंवा खाटेवरती झोपायचं आहे, उंचावर झोपायचं आहे आणि जर जमिनीवर झोपण्याची वेळ आलीच तर जास्तीचे कपडे खाली अंथरायचे आहेत आणि मग त्यावरती झोपायचं आहे आणि मच्छरदाणी लावून झोपणं गरजेचं आहे. आणि मच्छरदाणी नसेल तर आपण सायंकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये ऊद धूप वगैरे लावायचे आहे, त्याचा धूर करायचा आहे. ते नसेल तर आपण कडुनिंबाची पानांचा जरी धूर केला घरामध्ये तरी पण जे सायंकाळच्या वेळेस कीटक मच्छर वगैरे येतात तर त्यापासून आपलं संरक्षण होतं, घरामध्ये उबदार वातावरण तयार होतं आणि आपल्याला झोप देखील चांगली येते. त्यामुळे ही एक काळजी सर्वांनी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचं आहे आपली केसांची काळजी. आपण पावसाळ्यामध्ये बघा पाऊस पडतो, आपले केस ओले होतात आणि ओले केस तसेच जर जास्त वेळ राहिले तर आपल्याला सर्दी लागू शकते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण आपले डोके नेहमी झाकून घ्यायचे आहे छत्री, रेनकोट यांच्या साहाय्याने. आणि जर कधी ओले झालोच आपण तर पटकन कोरड्या टॉवेलने ते सॉफ्ट टॉवेलने आपले केस कोरडे करायचे आहेत आणि त्यानंतर केसांना गरम तेलाने मालिश करायची आहे. आणि हे असं केल्याने आपल्याला केस गळतीचं प्रमाण देखील कमी होतं. पावसाळ्यामध्ये केस गळतीचं प्रमाण वाढत असतं, केसांचा अक्षरशः झाडू होतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण मोहरीचं तेल असेल, खोबरेल तेल असेल, जर कोमट तेलाने जर मालिश केली तर आपले केस देखील वाढण्यास मदत होते. आणि अशा पद्धतीने आज आपण पावसाळ्यामध्ये आरोग्याची कशी काळजी घ्यायची याबद्दल बोललो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. सर्वांना वर्षा ऋतूच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.